हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज तारीख आहे तीन सात दोन हजार चोवीस आणि मी आलेलो आहे शनिवार वाड्यापाशी, कारण दहावीचा जो क्लासमेट आहे दत्ता नवले मेंढल्याचा, तो इथे येणार आहे. ते गावाकडून पुण्यामध्ये आलेला आहे आणि त्यांनी मला फोन लावला होता. त्यांनी दोन तीन वेळेस फोन केला, पण मला त्याचा भरोसा येत नव्हता की तो पुण्यामध्ये आला आहे की नाही म्हणून. मला वाटलं मजाक घेतोय तो किंवा माझी चेष्टा उडवतोय म्हणून फोन करतो आणि डायरेक्ट बोलतो की यूट्यूबर म्हणून. त्यामुळं वाटलं की हा बहुतेक गावाकडूनच आला, काही काम नसल्यामुळं गावाकडून फोन करतोय आणि माझी मजाक घेते. मग त्याला लोकेशन पाठवायला लावलं, त्यानं लोकेशन पाठवलं, मूळच्यांचं लोकेशन होतं. ते म्हणलं इथं शनिवार वाड्याच्या मेन गेटला येतो, अजून तरी आलेला नाही, मी येऊन पोहोचलेला आहे, तर येईल. आणि विशेष म्हणजे असं की त्याला मी लई दिवसाचं कमीत कमी तसं सांगता येणार नाही, मला पण आठवत नाही, कितीतरी वर्ष झालं आमची भेटत नाही आहे, आम्ही भेटलेलंच नाही आहे. तर आता ते ओळखायला येईल की नाही हे पण मला संशयच यायला लागला आहे. बघू आता आल्यानंतर ते स्वतःहूनच फोन करेल. मी ते येऊन पोहोचलेला आहे, आता त्याची वाट बघतोय कधी येईल ते. गाईज, अजून पण असा डाऊट येतो की खरंच तो पुण्यात आलाय की नाही ते. आता मला दहा मिनटं झाले असतील इथे येऊन, मी वाट बघतोय. कुठं माझा पोपट करतोय की काय माहिती नाही, बहुतेक वाटतं माझा पोपटच होईल आज. गाईज, हा बघा मधातून येतोय. त्याला ना मी मूळचंदचं लोकेशन पाठवायला आलो, तिथं थांब म्हणलो, नाही म्हटलं येतो, गाडीवर नाही काय नाही. आणि विशेष म्हणजे पायी येतोय, थांब म्हणतोय तर थांबलेला नाही आहे. हाय कर बाबा आमच्या गाईजला.
हाय.
गाईज, हे आमच्या दत्ता मेंढल्याचा आहे, दत्ता नवले, आणि आम्ही क्लासमेट होतो. लई दिवसानं भेटलो. मला आता आश्चर्य हे वाटत होतं की मला ओळखायलाच येते की नाही मुळामध्ये. तर चला, तर आम्ही आता थोडंफार काहीतरी पाहुणचार करूया, कारण आमच्या गावामध्ये आलेत, आमच्या गावामध्ये.
हा, तुमच्या गावात आलं.
<laughs> पण लय उशीर केला याला.
तिकडे गेलो त्या ह्याच्यामध्ये मित्र होते ना, बाहेर गणपती पैसे दर्शन घेतलो.
हो का?
तिकडे खाली
तर चला गाईज, आपण vlog कंटिन्यू करा, आपण भेटू नंतर. थोडा आता बोलतो मित्राला. तर हा दत्ता आणि दत्ता संघचे कदम सर, हे पूर्ण बॅ बँकचा स्टॉप आहे. आणि हे मयूर सर, मला वाटतं कोल्हापूरचे ना, जळगाव, जळगाव, सोलापूर.
जळगाव. जळगाव.
आणि हे आमचे नांदेडकर. त्यांचे तुमची ट्रेनिंग होती ना? हां, ट्रेनिंगसाठी आलेले आहेत. यायला एकतर नाश्ता पण करत नाहीत, थंड घ्या म्हटलं तर थंड पण घेत नाहीत. कसं तरी एक छोटी बॉटल घेतलेली स्प्राईटची. तर खूप थकून भागून आलेत, पायीच पायी फिरून आले, शॉपिंग वगैरे केली वाटतं, आणि आता निघणार आहेत. तर गाईज, आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि मी घरी पोहोचलेलो आहे. दत्ता येऊन भेटून गेला. तो पण रात्री एवढा उशिरा आला होता ना, दिवसभर त्याने फोन केला नव्हता आणि रात्री फोन केला, नंतर त्याला भेटलो, ते पण भरोसा येत नव्हता त्याचा आला की नाही ते. त्याला भेटलो आणि आता घरी आलो. तर चला आजचा vlog इथंच एंड करूया आणि भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि उद्याचा vlog बघायला बिलकुल विसरू नका.